सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन. मंचावरील आदरणीय आमचे नेते माननीय खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, आमदार सचिन कांबळे पाटील, धनंजय साळुंके पाटील, तसेच सर्वच सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण या ठिकाणी एकदम शेवटपर्यंत शांत पद्धतीने ऐकून घेतलेलं आहे. आम्हाला असं वाटतंय की दादा आजपर्यंत जे ते सचिन सरांनी सांगितलं, गेल्या कडूबाई खराचा कार्यक्रम आम्ही घेतलेला लाटकर व्यासपीठामध्ये साधारण पाच ते सहा हजार लोक, सर्व मंगळवार पेठेतील लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्या ठिकाणी सनीदादांनी आमदाराच्या आमदार म्हणजे दीपक चव्हाण यांच्या कानात हळू सांगितलेलं की जय भीम बोला, जय भीम जय भीमपासून सुरुवात करा. आमदार आले, जय भीम वगैरे लाज वाटली त्यांना म्हणायची. असो आम्हाला ऊर भरून आलं. आमदार साहेब तुम्ही जय भीम बोलल्याबद्दल आमचं ज्या फलटणचा ज्यांनी बदनामी केली ती फलटण सगळं सोडून दादांपाशी यायला लागलेला आहे, रोज बघताय. मंगळवार पेठेची ज्यांनी बदनामी त्या दिवशी केली हे आम्ही खपवून घेणार नाही. आता मंगळवार पेठ आता नव्वद टक्के तर दादा हा तुमचा बालेकिल्ला झालेलाच आहे. आणि ह्याचा कुठेतरी राग मनात धरून दादा मंगळवार पेठ या मंगळवार पेठेचा इतिहासामध्ये सर्व पेठेचा जर आलेख बघितला तर मंगळवार पेठ या ठिकाणी सर्व उच्च शिक्षित आहे. इथे शिक्षक वर्ग भरपूर आहेत, युपीएससी एमपीएससी करणारे आहेत, या ठिकाणी कमिशनर आहेत, सेल टॅक्स अधिकारी आहेत, या ठिकाणी पीएचडी प्रदान केलेले लोक आहेत. दरवर्षी सुपर्णाताई सनी दादा या ठिकाणी उच्च शिक्षितांचा सत्कार घेत असतो. सर्व महिला प्रामाणिकपणे सगळ्यांना ऊर भरून येतं की आपली मुली आज काहीतरी मानाचा तुरा आपली मुलीनं पी एस आय झालेले आहेत, काहीतरी मोठे अधिकारी झालेले आहेत, आयुक्त झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी सनीदादाच्या घरी उच्च शिक्षितांचा जागर होत होता, शिक उच्च शिक्षितांचा सत्कार होत होता दादा. आणि त्या क्षणी पलीकडल्या साईडला कार्यक्रम संपल्यानंतर आमच्या माया माता भगिनीने त्या ठिकाणी जाता जाता बसल्या. त्या ठिकाणी त्या मंगळवार पेठेचा अक्षरशः आबरूचं धिंडावडं काढण्यात आलं. यांनी आबरूचं धिंडावडं काढण्यात आलं. मंगळवार पेठेच्या शिव्या किती फेमस आहेत आणि त्या अजून कशा फेमस होत्या म्हणून ती बाळ पण सांगत होतं. बाळ बाळ कोणतरी आहे ना त्यांच्यात बाळ, ते पण सांगत होतं आणि त्याचा बाप पण आहे ना कोणतरी असा, ते सुद्धा काहीतरी सांगत होता.
काहीतरी बिगर दाढी वगैरे, म्हणजे आता तुम्ही समजून जा, बिगर बिन दाढी काय असं काहीतरी ती हे नाही का असं. आणि महिलांच्या पुढं मी सांगू शकत नाही एवढी गानशिवी ते म्हणतात, म्हणजे किती गानशिवी असेल ही, कुठे शिकलं तर मंगळवार पेठेत. म्हणजे मंगळवार पेठेची का बदनामी तुम्ही चालवलेली आहे? तुमच्या घरात आमच्या मंगळवार पेठेसारखे शिकलेले कोण नसतील, तुम्ही एल एल एम पर्यंत गेला असाल. आमच्या इथं पॅरिसमध्ये पीएचडी प्रदान केलेल्या संगीता आहिवळे आहेत, ऋषिकेश अहिवळे सेल टॅक्स कमिशनर आहेत. आमच्या मंगळवार पेठेतून इथं दरवर्षी पी एस आय घडल्या जातात, वकील घडले जातात, शिक्षक घडले जातात, तलाठी घडलेले जातात आणि मुलं अजून स्टडी करायला समाज मंदिरात येत असतात. मंगळवार पेठेची ही बदनामी तुम्ही खपवून घेणार नाही. आणि तिथं मला वाईट एवढं वाटलं की तिथं जी उमेदवार काय होते वकील, ते हसत होते. अक्षरशः मंगळवार पेठेची आबरूचा वाट्यावर काढलेले आहे आणि ते त्या ठिकाणी हसत होते. त्यांच्यापेक्षा ह्यांचं वाईट वाईट वाटलं, लाज वाटली मला की ते काय आपल्याला पहिल्यापासून त्यांनी जातीवादच केलेला आहे. सनीदादा तिथं होता म्हणून मी त्यांच्या बरोबर होतो, पण त्यांच्यापासून मला फक्त जातीवाद जातीवादच माझ्या समोर आलेला. ज्या ज्या वेळेस मी त्यांच्या घरी गेलेलो आहे त्यांनी मार असे होते, मार तसे होते. अरे हो, आमचा इतिहास आम्हाला नका सांगू आहे, आमचा इतिहास आम्हाला चांगला माहित आहे, आमचा चांगला अभ्यास आहे. मग तुम्ही बाकीच्या ठिकाणी का म्हणत आहे? चला दुजरा देतो त्या गोष्टीला. दादा, मला एक म्हणायचं आहे, यांनी मंगळवार पेठेचं ही आबरू काढताना जी लोक हसत होती त्या लोकांचं इतकं वाईट वाटतंय. एक छोटीशी गोष्ट दादा, थोडासा उशीर होईल, छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो. एक राजा असतो, राजा, आणि तो राजा असा सभेत अशा अशाच पद्धतीने बसलेला असतो आणि त्या ठिकाणी एवढी गर्दी झालेली असते सभा ऐकण्यासाठी, भरपूर गर्दी झालेली असते आणि आजूबाजूला असे सगळी माणसं ऐकत असते ती. आणि तिथून तो राजा एक हाक मारतो, मागासवर्गीय दलित समाजातल्या एका व्यक्तीला हाक मारतो, ए अनिकेत इकडे. गर्दीत तो थांबलेला असतो, इतक्या गर्दीत की पाठीमागची माणसं थांबले, तिकडे गर्दीत थांबलेला असतो. आणि तो हाक एवढ्या माणसात मला एकट्याला मारली, एवढ्या माणसात मला हाक मारली, असा करून येतो सगळ्यांकडे बघत, सगळ्यांकडे बघत येतो, पुढे येतो, हाक मारतो. तर ते राजा काय म्हणतो, अरे इथं हागलेला आहे, जरा ती उचलून तिकडे बाहेर टाक, वास येते काय बघा. तरी पण त्याला अजून काय वाटलं नाही, तरी सुद्धा त्याला काय वाटलं नाही. ती संडास पुष्ट्यात घेतो, मिरवत मिरवत असा चाललाय पुढं माणसांकडे बघत का, तर मला या राजाने हाक मारली, अरे पण तुला घू काढायला लावलाय, ही ध्यानात ठेवला का त्यांनी? हे का तुम्हाला कळलं नाही? तुमच्या खांद्यावर हात टाकली, तुम्हाला गर्दीत त्यांनी का हाक मारली? एवढे दूर दूर तो भाग त्या दिवशी तिथं झाला. जी हसत होती त्यांना कळत नव्हतं की आपल्या आबरूचं लक्तर तिथं चाललेलं आहे. त्या आबरूचं लक्तर आबरू आपली तिथे वेशीव टांगल्या जाते ना, आपण त्यांना सांगितलं पाहिजे काहीतरी, पण ती हसत होते, टाळ्या वाजवत होते. असो दादा, ज्या वेळेस सनीदादा अहिवळे हा व्यक्ती म्हणतात की बकासूर गेला बरं झालं, ह्यो गेला तो आला. सनीदादा अहिवळेंनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या पायावर, कुणाचाही रुपया न घेता स्वतःच्या पायावर बिल्डिंग बांधली असेल, त्याचा ते उद्योग असेल. कसा कमवतोय काय ह्यांच्याकडनं कोणत्या एवढ्या कंपनीचं त्या दिवशी लिस्ट दाखवली, कमी गोविंद कारखाना महिंद्रा अमके तमके फलानं बिस्ताना सगळं सांगितलं. मंगळवार पेठेतली किती पोरं आता दादाने सांगितलं किती ती जसं नाही फक्त मंगळवार पेठेतली, ती सुद्धा पुण्याला परीक्षा देऊन पास झालेले आहेत. विशाल काकडे असतील, श्री अहिवळे आणि अजून ते दोनच आहेत मला वाटते, दोनच आहेत बरोबर ना, दोनच आहेत. ती सुद्धा परीक्षा ती कोणाला काढली होता सनी दादाला, सनी दादानी दादा सनी दादानी सनी दादानी का मागितलं? अहो मंगळवार पेठेत बरीच तरुण वर्ग आहे, आम्हाला कमीच मध्ये कुठेतरी काम द्या. तरुण मुलं बेरोजगार आहेत, सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, ती कुठेच काम भेटत नाही, एक तर रिक्षाचा शिवाय धंदा नाही आणि मंडई किंवा भाजी मार्केट शिवाय धंदा नाही, कुठेतरी पोरं उद्योगी शिकलेले आहेत भरपूर आहेत, त्यांना हाकललं अजिबात कमीच म्हणून सोडायचं मागायचं नाही अजिबात. मग आज मला सांगा, तुम्ही बकासूर म्हणताय, आज शनी दादा स्वतःच्या पदरचे पैसे कार्यकर्त्यांना, महिलांना, लहान मुलांपासून आपण वृद्धांना खर्च करतो आणि ते बकासूर म्हणतात. अरे तो दयावान आहे, दयावान आहे, इतका आतापर्यंत त्यांनी निस्वार्थपणे काम केलेलं आहे. वाईट वाटतं या गोष्टीचं दादा, सॉरी मी थोडक्यात उरकतो. आज या ठिकाणी आपण खूप शांत पद्धतीने आपण त्यांना एकच उत्तर वीस तारखेला द्यायचं आहे आपली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दादा, मी अत्यंत मी दहा मी जिथून त्यावेळेस आलो त्यावेळेस बसून एकदम मनात शांत एकदम खचलेलो आहे. त्या खचण्याचं आणि एकदम गांभीर्याचं गोष्ट म्हणजे विश्वजित नाईक निंबाळकर, मला त्यांना वाईट शब्द काढायचा नाही, त्यांची मानसिक संतुलन हललेलं आहे सगळ्यांची, त्यांना पराभव दिसलेला आहे, त्याच्यामुळे ते खालच्या स्तरावर जाऊन वाट आपल्याला बोलते ती. पण मी विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांना मी सांगतो, त्यांनी सनीदादा आणि मी त्यातनं आलो, नंतर त्यांनी आम्हाला अशी धमकी दिली, एक इंदापूर तालुक्यातला पंधरा वर्षांनी इतका मोठा गुंड सुटून आलेला आहे, त्याचं नाव घेऊन त्यांनी सांगितलं सनी अहिवळेचा हातपाय तोडायला लावणार आहे. कोणा कोणाला ह्यातलं कोण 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 खपवून घेणार आहे?
कोणीच नाही.
सनी दादाचा हातपाय तोडणार आहे, सनी दादाला खल्लास करणार आहे, का तर पक्ष सोडून गेलाय. ही रेकॉर्डिंग करून ठेवा माझं.
रामराजाला मारू,
मी पुन्हा कुणाला मंगळवार पेठेतल्या प्रत्येक जी घरात बसल्या त्यांनी सुद्धा ऐका, सनी दादाला हातपाय तोडण्याची धमकी दिलेली आहे, त्याला मी सबूत आहे.
रामराजाला मारू टाकू.
अजून चौघ जण आहेत ते त्यांच्या बरोबर, ते सुद्धा तिथं होते, त्यांची पण मी ज्या त्या वेळेस नाव घेईन, ती लोक होते. जर आमच्यातल्या ह्या सनी दादाच्या केसाला जरी हात लागला तरी विश्वजित राजे नाईक निंबाळकर, पिटू बाबा, ही दोघ जण आहेत ना ह्याला कारणीभूत असते. जर सनीला चुकून जरी गाडीचा धक्का जरी कुठला चुकून जरी लागला तरी त्याला तुम्ही इतकं इतकं खालच्या स्तराला जीव जायला, अहो जीव माणसं आबाल वृद्धांना मदत करतोय, लेकरा बाळांना मदत करतोय, या म्हाताऱ्या माणसांना मदत करतोय, त्यांना तुम्ही आमच्या दयावान त्या सनी दादाला मारायला जाता, खलास करण्याची खलास करताय. लक्षात ठेवा, जर जर तुम्ही ह्या गोष्टी जर तुम्ही समाज म्हणून जर तुम्ही खपवून घेत असाल तर ही अत्यंत वाईट गोष्ट आहे.
पहिल्यांदा कोणाच मारायचं?
मंगळवार पेठेतल्या मी म्हणतोय त्यांचा उमेदवार अनिकेत अहिवळे जरी असेल ते बौद्ध म्हणून त्याच्या जरी कोणी धक्का लावला तरी आपण त्यांच्याबरोबर जातोच, आम्ही म्हणणार नाही तो विरोधक आहे म्हणून, नाही का? एवढ्या थांबतो. आपण या ठिकाणी ऐकून घेतलं, आपण सगळे आलो या ठिकाणी, सर्वांचे आभार आहे.